एवढी मेथी घेतली, आता ही धुवून घेतली एकदम स्वच्छ. आता त्याच्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय, हे पण याच्यात टाकू आपण. आणि हे एवढं गव्हाचं पीठ घेतलंय, हे पण याच्यात टाकू. थोडंच टाकलंय, जास्त नाही टाकलं. आणि त्याच्यासाठी अर्धा चमचा हळद टाकली, दोन चमचे बेसन लाल तिखट टाकले आणि याच्यात थोडासा एवढा ओवा टाकते, असा चोळून टाकायचा हातावर. थोडा खा आपला बेकिंग सोडा टाकायचा, आता थोडाच टाकला, जास्त नाही टाकला मी. आणि चवीनुसार मीठ टाकू, हे चवीनुसार मीठ टाकले. आता हे छान आपण मिक्स करून घेऊ. मग असं थोडं थोडं पाणी ओतायचं, असं मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी ओतायचं. असं चांगलं कालवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीनं कालवून घ्यायचं पीठ. हो का, त्या मेथीच्या पानाला असं लागलं पाहिजे. आता आपण कढईत तेल तेल तापाय ठेवू. आता हे बघा, आता कढई तापाय ठेवली, तर आपण याच्यात तेल ओतू. थोडंच ओतलंय. आता या तेलाला एक पाच मिनिटं आपण चांगलं तापून देऊ. बघा, आता आपलं तेल तापलंय, आता आपण त्याच्यात हे भजे सोडून घेऊ. बघा, असे बुडायचे याच्यामध्ये आणि असे तेलात सोडायचे. आता असे सोडायचे. असे इतके छान लागतात ना हे मेथीच्या पानाचे भजे, खूप छान लागतात. अशी लांब लांब काडीची मेथी फोडून घ्यायची. आता अशी आता असा कलर येऊन द्यायचा त्याला. आणि आता आपण हे भजे काढून घेऊ. आता आपले भजे तळून झाले, आपण काढून घेऊ. आता असे.